रामकृष्ण हरिमाऊली. छंद भजनाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला गणपतीचे सुंदर भजन ऐकवणार आहे. भजन आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बांधू नको माझे हात आई मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई मी मोदक नाही खात. मोठ्या उंदरावर बैसोनी आलो, लहान उंदराला सांगूनी आलो. चतुर्थी आहे आज आई मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई मी मोदक नाही खात. फुले अक्षदा दुर्वा आघाडा, बेल आणला प्रभूला हिरवा. रांगोळी काढूनी छान आई मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई मी मोदक नाही खात. कापूर आरत्या समया लावू, हार तुरे गणपतीला वाहू. गुळ खोबरे हातात आई मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई मी मोदक नाही खात. लाडू मोदकाचे ताट भरले, गणपतीच्या पुढे ठेविले. पूजा करी निवांत आई मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई मी मोदक नाही खात. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सारे उंदीर गोळा झाले. देव दिसे तोंडात आई मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई मी मोदक नाही खात.